शेगाव तालुका पत्रकार संघाला नवदुर्गा मंडळाच्या देवीच्या आरतीचा मान. फुले नगर शेगाव येथील पुरातन नवदुर्गा उत्सव मंडळाच्या आरतीचा मान शेगाव तालुका पत्रकार संघाला सव्वीस सप्टेंबर रोजी मिळाला. यावेळी मंडळाचे गजानन हाडोळे आपल्या परिवारासहित आरतीला हजर होते. तर यावेळी मराठी पत्रकार संघाचे डिजिटल मीडिया परिषदेचे राज्य उपाध्यक्ष अनिल उंबरकर, जिल्हा सचिव राजेश चौधरी, तालुका अध्यक्ष नंदू कुलकर्णी, उपाध्यक्ष संजय त्रिवेदी, कार्याध्यक्ष राजकुमार व्यास, सचिव नितीन घरडे, प्रेस फोटोग्राफर प्रशांत खत्री, पत्रकार गजानन ददगाळ आदींची उपस्थिती होती. संगीतमय पद्धतीने यावेळी सात आरत्या म्हटल्या गेल्या. यावेळी पंचक्रोशीतील दुर्गाभक्त आरतीला उपस्थित होते. नवरात्राच्या नऊ दिवसात जुन्या वस्ती म्हणून ओळखल्या जाणाऱ्या फुले नगरात मनोभावे हा उत्सव साजरा केला जातो. शेगाव तालुका पत्रकार संघ तालुका व शहरातील विविध समस्यांना नेहमीच आपल्या वृत्तपत्रातून सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून देत असतो. त्यामुळे सदर आरतीचा मान मिळाला असल्याची प्रतिक्रिया तालुका अध्यक्ष नंदू कुलकर्णी यांनी यावेळी दिली. Sansani news Shegaon.